रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जाणीव आहे, पण त्यांनासुद्धा आता अभ्यास करायला लागेल ना की बाबा काय त्यांनी लिहिलं त्या समितीने. त्यावेळेला तो जो काही दबाव, घाई घाईने हा शब्द मी वापरला, हा जे काय तयार झालं हे काय केलं आणि आता याच्यातले हे जे काही प्रश्न निर्माण होतात त्याचं उत्तर काय शोधून उत्तर देतील.
हैदराबाद आणि सातारा गॅझेटियर जे आहे ते लागू करावं अशी जरांगे यांची मागणी आहे. जर सरकारने अशा पद्धतीचा निर्णय पुन्हा दबावात जाऊन घेतला तर ओबीसीवर कुठल्या परिस्थितीमध्ये अन्याय होईल असं वाटतं?
काय काय
गॅझेटियर जर लागू केलं हैदराबाद आणि सातारा तर किती ओबीसींना यामध्ये फटका बसेल, किती लोक कुणबी मराठा त्यात जातील?
अहो मला सांगा ना, मराठा समाज हा या राज्यातला सगळ्यात मोठा समाज आहे. काय आता मला सांगा, माझ्याकडे एवढ्या खुर्चीवर तुम्ही बसलेले आहेत, आता आणखीन 20 लोक इथे येऊन बसले आणि ते म्हणजे आम्हाला बसायचं तर तुम्हाला उठावं लागेल राव, तुमच्या काही खुर्च्या जातील. तेच ओबीसीचं आहे. ओबीसीच्या काही जागा जातील, काही नाही बऱ्याचशा जागा जातील, कारण तो समाज मोठा आहे. हा, आणि अनेक ठिकाणी त्याचा उल्लेख रुलिंग कम्युनिटी म्हणून केलेला आहे, शासन करणारी जमात. मला सांगा, ते असे सगळे लोक आले तर अर्ध्यापेक्षा जास्ती तुम्हाला उठावं लागेल ना इथून, मग त्यांना जागा खाली करावं लागतील तुम्हाला. आमच्याकडे जागा अगोदर फुल आहेत, काही लोक उभे आहेत अजूनही, आणि त्याच्यामुळे तुम्ही इथे घुसणार पण 5-25 लोक, हा विषय आहे.
साहेब, हा सरकारपुढे करता मोठा पेच आहे की एकीकडे ओबीसी, एकीकडे मराठा, हा नक्की सुटणार तरी कसा पूर्ण?
हे बघा, सरकार ने कुठल्याही दबावाखाली, कुठल्याही प्रेशरखाली, कारण आम्ही शपथच ती घेतो की आम्ही जे मंत्रिपदाचं काम करू, कुठली फिअर अँड फेवर, कुठलीही भीती आम्ही बाळगणार नाही. भीती, फी फी काय आणि फेवर, आणि कोणाला मदतसुद्धा अशी करणार नाही. आता मग असे मोर्चे आले, त्यांना तुम्ही घाबरले आणि मग चुकीचे निर्णय घेतले, तर मग याच्यावर हजारो केसेस झालेले आहेत हिंदुस्थानामध्ये, सुप्रीम कोर्टापर्यंत. हे सगळे तुम्ही बाजूला ठेवणार आहात का, मोडून काढणार का? ते नाही मोडून काढू शकला तुम्ही.
साहेब, प्रवीण गायकवाड असं म्हणतायत की प्रवीण गायकवाड हैदराबाद गॅझेटने मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही तर सरकारी शाळा आणि ज्या खाजगी शाळा त्यामधली जी फी त्यामध्ये असमानता आहे, शिक्षणामधली जी फी आहे, अवास्तव फी जी घेतली जाते ती कुठेतरी जर समान पातळीवर केली तरी देखील मराठा समाजाला त्याचा शिक्षणामध्ये लाभ होऊ शकतो.
कोण?
याचा अर्थ जो आहे त्यांना कदाचित ती माहिती नाही. शिक्षणामध्ये आज OBCला जशी अर्धी फी माफ आहे तशी मराठा समाजाला सुद्धा माफ आहेच. एवढंच नाही, या समाजाला जे आहे आतापर्यंत जे आहे त्यांच्या ते सारथीच्या कार्यालयासाठी 2548 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. कार्यालय त्यांचे जे वसतिगृह बांधायचे आहेत त्याला 1300 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत मुलांच्या मुलींचे वसतिगृह. ज्या मुलांना काही उद्योग करायचा आहे त्यांना महामंडळातर्फे थेट कर्ज जे अण्णासाहेब पाटील महामंडळ थेट कर्ज 1248 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत आणि बँकाकडून त्यांना मदत करून जे कर्ज वितरित केले आहे ते आहे 12,600 कोटी रुपये. आणि आणखीन बरंच आहे, ते मी तुम्हाला महत्त्वाचं आहे. म्हणजे एक तर इतर मागास वर्ग जो आहे एक मंडळ आहे, इतर मागासवर्गीय मंडळ OBC महामंडळ, त्याला 23 वर्षामध्ये 2,500 कोटी रुपये मिळाले. 3 वर्षामध्ये 25,000 कोटी रुपये ह्या एकाच कम्युनिटीला मिळाले. आपल्या तुम्ही नाशिकच्या आहात, मेरिट ते काय मेरीमध्ये दोन दोन तयार झालेल्या इमारती त्यांच्या मुलांमुलींच्या वसतिगृहासाठी दिल्या, आम्हाला अजून जागा मिळत नाही. अशा राज्यातील सर्व ठिकाणी कार्यालय आणि वसतिगृहासाठी त्यांना मोफत जागा देण्यात आल्या. OBC महाज्योतीकडे पैसे मागतात प्रत्येकजण, किती पैसे दिले आम्हाला? म्हणून मग काल त्यांना बोलवण्यात आलं, फायनान्स सेक्रेटरीला समितीने बोलवा त्यांना. त्यांना विचारलं हे काय बाबा, ते मागचं जाऊ द्या, फक्त याच वर्षी जे बजेटमध्ये सांगितलं काय झालं आहे, तर यावर्षी बजेटमध्ये जे आहे मराठा समाजाला 602 कोटी 44 लाख पैसे सांगितले, सगळेच्या सगळे पैसे मिळाले. आनंद आहे, मला त्याचा विरोध नाही आहे. आता या महाज्योतीचे मागच्यापासूनचे पैसे शिल्लक आहेत, ते किती आहेत?
895 कोटी रुपये मागितले, त्यांना कट लावून दिले फक्त 267 कोटी रुपये. 60% कट लावला याला. इथे 100% दिले 602 कोटी. इथे हा महामंडळ 374 जातीचं 54% लोक 267. असं दरवर्षी होत आलेलं आहे. आम्ही आता जे काय म्हणतो आहोत, मंत्रिमंडळात अनेक वेळा मी मांडलं आणि मागणी अशी केली की आमचं म्हणणं असं की जे मराठा समाजात देतात सारथीला ते आम्हाला OBCला द्या, असं आम्ही उलटं मागत आहोत. आणि याच्यामध्ये मी तुमच्यापुढे सांगतो असं नाही, मंत्रिमंडळासमोर अनेक वेळा मी हेच मांडले, ते ज्यांना देता ते तुम्ही आम्हाला द्या. आणि मग तिथे 30 ऑक्टोबर 23ला हा एक निर्णय झाला शासनाचा, आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की असे हे वेगवेगळे वेगवेगळे सारथी आहे, बार्टी आहे, असे सगळे वेगवेगळे जे आहेत समाजाचे जे आहेत त्यांना समान समन्यायी भूमिका घ्यावी. त्यांना जे दिलं ते यांना द्यायचं, त्यांना द्यायचं, त्यांना द्यायचं. तुम्ही त्याच्यासाठी एक कमिटी नेमली, मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य, secretary finance, secretary OBC, secretary आदिवासी विकास, सेक्रेटरी उच्च तंत्र शिक्षण, सामाजिक न्याय. आणि त्यांनी बघायचं की जे देताना वाटप करताना जे यांना दिले ते पण यांना पण मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी आमची म्हणजे हा कायदासुद्धा तुम्ही रगडून टाकला, मोडून टाकला, तुमचाच निर्णय. आणि आजकाल आम्ही ते दाखवलं, तुम्हाला आत्ता पण दाखवलं खर्चाचं काय झालं ते. हा समन्यायी आहे का? 806 कोटी तुम्ही तिकडे देतात, तिथे सांगितल्याप्रमाणे म्हणजे आता 602 कोटी रुपये दिले आणि इथे 267 कोटी रुपये. 60% कट लावला, तिथे 0% कट लावला. हा कुठला न्याय आहे? हे कुठे गेलं? काल आम्ही विचारलं, ते सेक्रेटरी होते ना अर्थ, त्यांना सुद्धा विचारलं काय आहे हे. फक्त या वर्षाचं, मी इतर मागास वाचून दाखवलं ते वेगळं आहे. त्यामुळे तुम्ही जे म्हणालात की शिक्षणाच्या बाबतीमध्ये जे OBCला मिळते आहे त्याच्यापेक्षा काही पटीने जास्त सध्या मराठा समाजाला देण्यात येत आहे. हे मी या सगळ्या कागदपत्राचा पुरावा देऊन तुम्हाला सांगतो आहे.
साहेब, लातूरमध्ये एका तरुणाने ओबीसी आरक्षण संपलं अशी सुसाईड नोट घेऊन आत्महत्या केलेली आहे.
काय?
लातूरमध्ये एका 35 वर्षीय तरुणाने ओबीसी आरक्षण संपलं, हैदराबाद गॅजेट आल्यामुळे ओबीसी आरक्षण संपलं असं सुसाईड नोट लिहित आत्महत्या केलेली आहे, नदीमध्ये उडी घेऊन.
मला नक्की काय त्याची माहिती नाही आहे, पण तसं जर काय होत असेल तर हे दुर्दैवी आहे, दुःखदायक आहे. आणि मी आमच्या सगळ्या ओबीसी बांधवांना सांगतो की कृपया जर असं झालं असेल तर, आत्महत्या जर केली असेल कोणी तर कृपया कुणी करू नये आत्महत्या. आपण कायद्याच्या मार्गाने लढणार आहोत. आवश्यक वाटल्यास आपण, मी तुम्हाला सांगितलं, शांतपणे शांतीपूर्वक मोर्चे आपण काढतो आहोत. जे जे आपल्याला करता येईल ते ते आपण सगळं करतो आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही आमच्या प्रयत्नामध्ये आम्हाला यश मिळेल. त्यामुळे कोणीही हे अशा आत्महत्या वगैरे न करता आपण ह्या आमच्या मोर्चांमध्ये, आमच्या ह्या आंदोलनामध्ये सामील व्हा, सामील व्हा तुम्ही. असा धीर सोडायचा नाही. आम्ही आहोत ना इथे बसलेलो, लढतो ना आम्ही.